शिवशाही बसमध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणातले आरोपीचे वकील माझ्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल, नेमकं काय काय युक्तिवाद झाला?
या ठिकाणी जो युक्तिवाद झाला तो अशा प्रकारचा युक्तिवाद झालेला आहे की घटना 5:45 म्हणजे सकाळची आहे, ती काही संध्याकाळची घटना नाही आहे. याशिवाय पीडितेने फिर्यादीने हे का नाही केलं, आरडाओरडी का नाही केली, बचावासाठी का नाही पुकारलं? आमचं असं म्हणणं की हे म्युच्युअल कन्सेंटमध्ये झालेलं आहे. त्याच्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत आरोपीवर ते काही हे नाही आहेत, साबित झालेले नाही आहे, ते सिद्ध झालेले नाही आहे, ते अजून न्यायप्रविष्ट आहेत. बऱ्याच जणांनी मीडिया ट्रायल चालवलेली असल्यामुळे फक्त त्याच्यावर ॲलिगेशन्स आहेत. महिला पुरुष हा भेद न बघता याला फक्त एक प्रकरण म्हणून बघण्यात यावं अशी माझी विनंती.
सरकारी वकिलांकडून या सगळ्यामध्ये काय युक्तिवाद झाला आता?
त्यांचं तर तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, मोबाईल लोकेशन पाहिजे, कपडे पाहिजे, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं होतं. प्रकरण खूप गंभीर स्वरूपाचं आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
मीडिया ट्रायल झाली असं का वाटतंय तुम्हाला?
जो आरोपी आहे त्याचा चेहरा बलात्काराच्या केसेसमध्ये डिस्क्लोज करता येत नाही, तो व्हायरल करता येत नाही. हा प्रकार पोलिसांकडून घडलेला आहे. माझ्याकडे एक सायटेशन आहे, त्यामध्ये आज जे काही आरोपीचं मिडल ड्राईव्ह होऊन त्याचा चेहरा व्हायरल झाला, त्याच्यामुळं त्याच्या घरी जे आई वडील आहेत त्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यांच्या घरी त्यांना ब्रेड अँड बटरसाठी सफर करावं लागत आहे. आज त्याने हा गुन्हा केला आहे किंवा नाही, परंतु त्याच्या आईच्या मनावर काय बीतत असेल, त्याच्या आईला काय जाणवत असेल, या फिलिंग जाणून घेण्याचा प्रयत्न मीडिया का करत नाही असं मला म्हणणं.
पण या सगळ्यामध्ये आरोपीला शोधण्यासाठी त्याचा फोटो व्हायरल करणं पोलिसांसाठी गरजेचं होतं असं वाटत नाही का?
आजच्या काळात CCTV कॅमेरे सगळ्या ठिकाणी आहे. जर पोलिसांनी ठरवलं असतं की स्वारगेटचा हा कॅमेरा, लखनभाईचं ते शॉप, या सिग्नलवरचा हा कॅमेरा, जर पोलिसांनी प्रत्येक कॅमेरे, म्हणजे आता मला इथून जर गायब व्हायचं असेल तरी माझ्या पाठीमागं कॅमेरे आहेत. इवन दो आरोपी जो त्याच्या गावाला गेला तर वाघोलीला कॅमेरेच कॅमेरे, दुकानात कॅमेरे कॅमेरे, अशा प्रकारचं सगळं झालेलं असतं. आणि याशिवाय तुम्ही जर ऐकलं असेल, पोलीस म्हणतात आम्ही त्याच्या गर्लफ्रेंडशी हे बोललो, त्याच्या गर्लफ्रेंडशी ते बोललो, तर पोलिसांना मोबाईल लोकेशन काढता आलं असतं, ट्रॅप करता आला असतं. म्हणजे फक्त एवढंच कशाला गावकऱ्यांनी पकडून दिलं असं पोलिसांचं म्हणणं आहे, किंवा पोलिसांचं म्हणणं आम्ही पकडलंय, काही लोक म्हणतात गावकऱ्यांनी पकडून दिले, मग हा मीडिया ट्रायल झालाय.
बरं, या सगळ्यात आरोपीने 2-3 वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असं बोललं जातंय. मेडिकल रिपोर्ट तुमच्याकडे असतील, काय नेमकं सिद्ध झालंय?
मेडिकल रिपोर्ट डिस्क्लोज करू शकत नाही. पोलिसांनी आत्महत्या केली का त्याला मारायचा प्रयत्न केला गेला किंवा त्याच्यासोबत काय घडलं हे नंतर येईल.
या सगळ्या प्रकरणात जाणून बुजून तुमच्या अशिलाला गोवलं जातंय असं तुमचं म्हणणं आहे का?
यस,
बरं, हा बलात्कारच नाही असं म्हणायचंय तुम्हाला?
त्याची डेफिनेशन अजून नाही आहे. मी म्युच्युअल कन्सेंट असा शब्द वापरलेला आहे, तो निश्चित कोर्टात येईल पुढे भाग.
पण जर मग त्याच्याकडून इतकी मोठी चूक झालेली नव्हती, संगनमताने झालं होतं, तर तो 3 दिवस लपला का होता हे सांगितलं?
एक सामान्य व्यक्ती म्हणजे आता ह्या मॅडम या ठिकाणी थांबलेल्या आहेत, इथे एखादा किडा पडला किंवा साप आला किंवा काहीतरी चाल चुकली तर हे मॅडम असे घाबरतील. तर ते घाबरायचं किंवा मी बोललो असतो मॅडम तुम्ही घाबरायला पाहिजे, तुम्ही कॉन्फिडन्सने उभे राहायला पाहिजे असतं. तर एक व्यक्ती घटनेच्या वेळेस किंवा घटनेच्या नंतर त्याला जे सुचतो तो मार्ग घेतो. एक सामान्य व्यक्तीला जे सुचलं त्याने ते केलं.
नक्कीच. बरं, आता इथून पुढे तुम्ही कसं नेमकं या सगळ्यात युक्तिवाद करणार आहात?
आता या पुढे आमचा जो डिफेन्स असेल तो CCTV कॅमेरे सगळ्या ठिकाणचे जे काही असेल, I witness कोणी होतं का, परत पोलिसांनी तपास केल्यानंतर काय काय केलेलं आहे, मेडिकलमध्ये काय काय आलेलं आहे, असं आमचं डिफेन्स राहील.
नक्कीच आपण बघतोय की आरोपीचे वकील माझ्या बरोबर होते. आरोपीच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की हे जे काही झालं हे सगळं दोघांच्या संगनमताने झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये बलात्कार झाला की नाही, बलात्काराची डेफिनेशन नेमकी काय आहे हे सगळं पडताळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या आरोपीचा जाणून बुजून चेहरा व्हायरल केला गेला, फोटो व्हायरल केला गेला, ज्यामुळे आरोपीच्या कुटुंबियांना या सगळ्याचा नाहक त्रास होतोय असं एकंदरीतच म्हणणं जे आहे ते आज कोर्टामध्ये युक्तिवाद आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आलाय. त्यामुळे या सगळ्यामध्येच आता आपण बघतोय की 12 मार्च पर्यंतची पोलीस कोठडी या आरोपीला जाहीर करण्यात आलेली आहे. खरं तर 14 दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती, मात्र कोर्टाच्या वतीने केवळ 12 दिवसांची पोलीस कोठडी या सगळ्यामध्ये देण्यात आलेली आहे. या सगळ्यामध्ये हा आरोपी जो आहे तो आपण केवळ एकत्र येऊन हे सगळं केलेलं आहे असं तो म्हणतोय, दोघांच्या संगनमताने झालेलं आहे. मी कुठल्याही पद्धतीचे अन्याय अत्याचार केवळ माझ्या बाजूने या मुलीवरती केलेले नाहीयेत. जे CCTV दिसतंय त्यामध्ये सुद्धा ही मुलगी एकटी वरती जाताना बसमध्ये सुरुवातीला दिसून येते, तिच्या मागोमाग मी गेलेलो आहे, अशा पद्धतीचा कुठेतरी युक्तिवाद जो आहे तो आरोपीच्या वकिलांकडून करण्यात येतोय, कारण असाच घटनाक्रम आरोपीने सांगितलाय. त्यामुळे या सगळ्यामध्ये नेमकं आता हे सगळं कसं घडलं, काय घडलं, नेमका घटनाक्रम काय आणि खरा घटनाक्रम काय हे जाणून घेणं पोलिसांसाठी गरजेचं आहे. त्याच दृष्टिकोनातून पोलीस कोठडीमध्ये हा आरोपी असताना पोलिसांच्या माध्यमातून CCTVच्या माध्यमातून हा सगळाच तपास केला जाईल आणि त्यानंतर तपासाअंती नेमकं समोर काय येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.